जय शिवराय, जय भीम, जय बिरसा. माझ्या बांधवांनो, आपल्या सर्वांना जाणीव आहे आणि कल्पना आहे की आपल्या हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपले आदिवासी युवक विद्यार्थिनी यांचा साखळी उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. मला आपल्या सर्वांना विनंती आहे की त्यांचं जे उपोषण आहे ते आपल्या सर्वांसाठी आहे. याचं कारण असं आहे की शासनाने आपल्या जागा हे भरत नाही आहेत. सर्वोच्च न्यायालयाने निकाल देऊनसुद्धा अधिसंख्य झालेली पदांची या ठिकाणी भरती नाही. रिक्त असणारे जवळपास 50,000च्या वर काही पदं रिक्त आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये पण कोणतीही भूमिका या ठिकाणी शासन घ्यायला तयार नाही. कंडिशनल व्हॅलिडिटी 6 महिन्याच्या मुदतीवर अनेक जण या ठिकाणी नोकरीमध्ये लागलेले आहेत आणि त्यांच्यावरसुद्धा या ठिकाणी त्यांनी व्हॅलिडिटी देऊनसुद्धा त्यांच्यावर कारवाई शासन या ठिकाणी करताना दिसून येत नाही. हे सर्व बाबी आपल्या विद्यार्थ्यांनी उचललेल्या आहेत. या संदर्भात त्यांचं आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. याचं कारण आज अनेक आदिवासी युवक BA, MA, B.Ed झालेले आपण बघतो ऊसतोडीच्या कामाला जात आहेत, वीटभट्टीच्या कामाला जात आहेत, मोलमजुरीचं काम करत आहेत आणि त्यांच्या ह्या जागा या ठिकाणी गैरबोगस लोकांनी हडप केलेल्या आहेत. पण शासनाची भूमिका त्यांच्यासाठी मवाळ आहे आणि आपल्यासाठी कठोर आहे असं या ठिकाणी दुर्दैवाने म्हणावं लागते. माझ्या या राज्यातील माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती आहे की आपण तातडीने या बाबतीमध्ये आदिवासींना न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी आपण घ्यावी. हिंगोली जिल्ह्यातील सर्वच आदिवासी युवक युवती, सर्व शेतकरी बांधव, सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण त्या मुलांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा, त्यांना तिथं जाऊन भेटावं आणि आपण वेळातला वेळ काढून त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आपण बघायची भूमिका घेणं कोणी करते आणि आपण फक्त बघायचं. आपल्याला काही जणाला जाणीव आहे, काही विद्यार्थ्यांनाही जाणीव आहे की काही मुलं बसलेली आहेत, पण त्यांनी त्या ठिकाणी भेट देणं त्यांना उचित वाटत नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. आपल्याला सगळं कळते, आपण सुशिक्षित आहात, एवढ्या वर्तमानपत्रांमध्ये बातम्या येत आहेत, अनेक जण या ठिकाणी टाकत आहेत, तरी आपण त्या ठिकाणी जाऊन भेट देत नाहीत. म्हणजे हे किती आपलं म्हणजे कुठं बुद्धी गहाण झाली आपली, हे या ठिकाणी दुर्दैवानं म्हणावं लागते मला. तर अशी ही माझ्या बांधवांनो, अशी भूमिका न घेता या विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहा. आणि अनेक गावकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण एखादा दिवस ठरवून आपल्या गावातली एक दोन वाहनं करून आपण त्या ठिकाणी भेट दिली पाहिजे. त्यांचं उपोषण हे स्वतःसाठी नाही, आपल्या सर्वांसाठी त्यांचं उपोषण आहे. हे फक्त तेच लागणार नाही आहे, त्यांच्या उपोषणामुळे आपण सर्वजण आपले मुलं या ठिकाणी लागणार आहेत. त्यांचं आंदोलन हे आपल्या पिढीसाठी आंदोलन आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आंदोलनात सहभागी व्हा, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्या. हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण वेळातला वेळ देऊन त्यामध्ये आपण सहभागी व्हा, ही मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.